धुळे वनवृत्तीमध्ये मातीबांध, सिमेंट बांध, नाला खोलीकरण, पर्यटन विकासाची कामे ही अधिकाऱ्यांची का ठेकेदाराची, असा प्रश्न जनतेला पडला आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून धुळे उपवनसंरक्षक अधिकारी व नंदुरबार उपवनसंरक्षक अधिकारी यांच्या अंतर्गत जिल्ह्याबाहेरील ठेकेदारांमार्फत मातीबांध, सिमेंट बांध, नाला खोलीकरणाची आणि पर्यटनाची कामे हे कित्येक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे होत असून परत परत त्या सर्वे नंबरवर व कंपार्टमेंट नंबरमध्ये कामे करण्यात येत आहेत. शासन निर्णयानुसार कामे करताना व कामे देताना अगोदर मजूर सहकार सोसायटी व सुशिक्षित बेरोजगार कॉन्ट्रॅक्टर आणि शासकीय कॉन्ट्रॅक्टर यांना 33-33% प्रमाणे कामांचे वाटप करण्याचे आदेश असताना देखील मात्र कित्येक रेंजमध्ये वनक्षेत्रपाल हे आपल्या मर्जीतील ठेकेदारांना कामे देऊन लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करीत आहे. यात धुळे येथील उपवनसंरक्षक अधिकारी व नंदुरबार येथील उपवनसंरक्षक अधिकारी यांनी तर कमालच केली आहे. ठराविक वनक्षेत्रपाल यांना हाताशी धरून सरळ सरळ जनतेच्या पैशाची लूट करीत असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. म्हणून वनविभागामध्ये चालले तरी काय? धुळे व नंदुरबार उपवनसंरक्षक अधिकारी यांच्या जवळचे भ्रष्टाचार करणारे वनक्षेत्रपाल कोण, यांची चौकशी तात्काळ झाली पाहिजे, अशा दबक्या आवाजामध्ये जनतेमध्ये बोलले जात आहे. मजुरांच्या नावावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू असून मात्र केंद्रीय माहितीच्या अधिकार कायद्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांना वनक्षेत्रपाल हेतू पुरस्कार माहिती देण्यास तयार होत नाही. माहितीच्या अधिकार कायद्यामध्ये शासन निर्णयाची कोणतीही अंमलबजावणी न करता कित्येक वनक्षेत्रपाल हे सरळ सरळ दिशाभूल करणाऱ्या आणि ओढवओढीचे पत्र देतात. पत्र देताना शासन निर्णयानुसार पत्रामध्ये स्वतःच्या नावाच्या पुढे आईचे नाव न लावता बिना नावाची पत्र देऊन बेकायदेशीर कृत्य करीत आहे. म्हणून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करीत आहेत. मात्र उपवनसंरक्षक अधिकारी धुळे व नंदुरबार हे वनक्षेत्रपालांना पाठीशी घालत असून भ्रष्टाचाराला वाव देत आहे. तरी लवकरच या भ्रष्टाचाराचा भांडाफोड RTI सामाजिक कार्यकर्ते करणार असून वनक्षेत्रपालासह उपवनसंरक्षक अधिकारी यांच्या तक्रारी करणार असल्याचं सांगितलं जात आहे.